सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताची लेटेस्ट अपडेट आहे खूप महत्त्वाची, ती म्हणजे तुमचे जे पेपर झाले 7 जुलैला, त्या पेपरवरती जे चुकीचे प्रश्न होते त्या चुकीच्या प्रश्नांवरती ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतले त्या त्या विद्यार्थ्यांना त्या आक्षेपाचे मार्क मिळालेले आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. सो 4 मार्क त्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. एकंदरीत 4 प्रश्न चुकीचे होते एका जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, एका घटकामध्ये. सो हे 4 प्रश्न कोणते आहेत आणि त्या मुलांना मार्क मिळाले तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही साधा विषय समजू नका. ज्या गोष्टी चुकतात त्याच्यावरती आवाज उठवा, तुम्ही अपील करा, जेणेकरून तुम्हाला मार्क 100% भेटत राहणार याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा विषय होता. आत्ताचे जे एक परिपत्रक आले, सोलापूर शहर पोलीस यांच्याकडून ऑफिशियल परिपत्रक आलेलं आहे, ज्याच्यावरती मुलांनी आक्षेप घेतलेले होते त्या मुलांना त्याचे मार्क मिळालेले आहेत. सो चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो पहिला विषय बघूयात कशा पद्धतीने आहे. सोलापूर शहर पोलीस, पोलीस शिपाई भरती 2022-23, पोलीस शिपाई भरती 2022-23 साठी उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक 7/7/2024 रोजी सकाळी 10 ते 11, 11:30 च्या दरम्यान SVCS high school and junior college येथे सोलापूर या ठिकाणी घेण्यात आली आहे. <coughs> सदर लेखी परीक्षेनंतर या कार्यालयाकडून उत्तरपत्रिका प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने उमेदवारांकडून प्राप्त झालेल्या आक्षेपांची सकल पडताळणी केल्यानंतर खालीलप्रमाणे दुरुस्ती करण्यात आली आहे. खूप महत्त्वाचा विषय, मुलांनी आक्षेप ज्यावेळी नोंदवले त्याचवेळी मुलांना मार्क मिळालेले आहेत. त्यामुळं तुम्ही सोडवलेली प्रश्नपत्रिका ही घरात जाऊन परत एक वेळ रीचेक करा, परत चेक करा आणि तुम्हाला जर तुम्ही सोडलेल्या प्रश्नांवरती 100% दावा असेल तुमचा त्या प्रश्नावरती, त्या उत्तरावरती, तर तुम्हाला आन्सर की संध्याकाळपर्यंत येतेच. सो अशा पद्धतीनं ते मॅच नसेल तर त्याला एव्हिडन्स, पुरावे, काही संदर्भ आहेत का बघा, त्याच्यानुसार लगेच तुम्ही अपील करायचे ऑफिशियल. सो ते मार्क प्रश्न कोणते आहेत आणि त्याला किती मार्क मिळाले ते सुद्धा आपण बघणार आहोत. आक्षेप क्रमांक 1, मूळ प्रश्न कोणता आहे तो मी तुम्हाला नंतर सांगेन, पण प्रश्नसंच ए मधील 50वा प्रश्न होता, बी मधील 75वा प्रश्न होता, सी मधील 25वा प्रश्न होता आणि डी मधील 100वा प्रश्न होता. हे झालं ABCD, हे जे काही हे आहेत ABCD wise संच आहेत त्याच्यातले ते प्रश्न क्रमांक झाले. प्रश्न बघा, माझे घड्याळ तासाला 15 सेकंदांनी पुढे पळते. मी मंगळवारी सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावले तर शनिवारी सकाळी 6 वाजता प्रत्यक्ष त्या घड्याळात किती वाजले असतील? <coughs> ऑप्शन ए 6.16 PM, option B 6.30 PM, option C 6.26 PM, option D 6.36 PM. तर आक्षेप बघा, सदरच्या प्रश्नांचे बरोबर उत्तराचा एकही पर्याय नाही म्हणून आक्षेप घेतला होता आणि निर्णय काय घेण्यात आला ते सुद्धा बघा. सदरच्या प्रश्नांचे बरोबर उत्तर 6.23 PM हे एकाही पर्यायात दिलेले नसल्याने सदरच्या प्रश्नांसाठी सर्वांना एक गुण देण्यात आलेले आहेत. सर्वांनाच एक गुण दिलेले आहे, सर्वांनाच एक.
समजलं? आक्षेप क्रमांक 2 बघूयात. मूळ प्रश्न बघा कोणता आहे. प्रश्नसंच ए मधील 85वा प्रश्न होता, बी मधील 85वा प्रश्न होता, सी मधील 35वा प्रश्न आणि डी मधील 10वा प्रश्न होता. <coughs> सो प्रश्न बघूया काय आहे. वीर आणि आदित्य शाळेतून घरी जाण्यासाठी पायी चालण्यासाठी सुरुवात केली. आदित्यचा वेग होता प्रति तास 3 किलोमीटर, तर वीरचा वेग होता प्रति तास 3.75 किलोमीटर. आदित्यपेक्षा वीर 30 मिनिटांनी अगोदर घरी पोहोचला, तर शाळा आणि घराच्या मध्ये किती अंतर आहे? Option A 6 kilometre, option B 7 kilometre, option C 8 kilometre, option D 9.5 kilometre असं सांगितलं होतं. ह्याच्यावरती आक्षेप कसा घेतलाय बघा. सदरच्या प्रश्नांचे बरोबर बरोबर उत्तराचा एकही पर्याय नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि निर्णय काय घेतलाय बघा. सदरच्या प्रश्नाचे बरोबर उत्तर 7.5 किलोमीटर हे एकाही पर्याय दिलेले नसल्याने सदरच्या प्रश्नासाठी सर्वांना एक गुण देण्यात आलेले आहेत. सर्वांनाच याचा फायदा झालेला आहे, सर्वांनाच एक गुण देण्यात आलेला आहे. <clears throat> आक्षेप क्रमांक 3 बघूयात. मूळ संच बघा, म्हणजे मूळ प्रश्न बघा. प्रश्नसंच ए मधील 14, बी मधील 14, सी मधील 89 आणि डी मधील 64. गुरुजी शाळेत आत्ताच आले हे वाक्य व्याकरणदृष्ट्या विचारलेलं आहे, कशा पद्धतीचं आहे? ऑप्शन ए अनेकवचनी, ऑप्शन बी आदरार्थी आहे, ऑप्शन सी आदरार्थी अनेकवचन आहे, ऑप्शन डी आदरार्थी बहुवचन आहे. ह्याच्यावरती आक्षेप कशा पद्धतीने घेतलाय बघा. आक्षेप जर घेतलाय सदरच्या प्रश्नामध्ये सी व डी ही दोन्ही पर्याय बरोबर आहेत. उत्तर तालिकेमध्ये दिलेला बी हा पर्याय चुकीचा आहे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. त्याच्यावर निर्णय काय घेतलाय बघा. सदरच्या प्रश्नाचे सी व डी हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. सदरच्या प्रश्नासाठी सी व डी यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर त्यास गुण 1 देण्यात येईल. आता हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन सी आणि डी यापैकी कोणताही एक पर्याय जर तुम्ही निवडला असाल तरच तुम्हाला मार्क भेटणार. तुम्ही ए आणि बी निवडला असाल तर तुमचा प्रश्न इथं चुकणार आहे. पण ज्या मुलांनी ऑप्शन सी आणि डी चूज केलाय त्या मुलांना 100% याचा मार्क भेटणार आहे. 100% याचा एक मार्क भेटणार आहे. म्हणजे 3 मार्क मुलांना असेच भेटले. आक्षेप क्रमांक 4 जो महत्त्वाचा आहे. मूळ प्रश्न प्रश्नसंच ए मधील 26वा होता, बी मधील पहिला होता आणि सी मधील 76वा होता आणि डी मधील 51 प्रश्न होता, 51वा. ठीक आहे, प्रश्न काय बघूया आपण. 14, 26, 35, 50, 63 क्वेश्चन मार्क आणि 90, म्हणजे जे काही क्वेश्चन मार्क आहे तिथं आपल्याला तो डिजिट शोधायचा होता. ओके, सो ऑप्शन ए 81, option B 80, option C 83 आणि ऑप्शन डी 82. आता आक्षेप काय घेतला बघूया आपण. याच्यावरती जो आक्षेप आहे तो सदरच्या प्रश्नाचे डी हे उत्तर दिले आहे, मात्र सदर प्रश्नाचे बरोबर उत्तर 81 असून ए हा पर्याय बरोबर आहे. याच्यावरती निर्णय घेतलेला आहे. सदरच्या प्रश्नामध्ये दिलेल्या अंकामध्ये टायपिंग एरर असल्याने सदर प्रश्नासाठी सर्वांनाच एक गुण देण्यात येत आहे. ह्या सुद्धा प्रश्नासाठी सर्वांनाच एक गुण देण्यात आलेला आहे. एकंदरीत जवळजवळ 4 प्रश्न 4 मार्क मुलांना भेटलेले आहेत. 4 मार्क म्हणजे वेटिंगवाल्यांना विचारा 1 मार्काची किंमत काय असते.
जी वेटिंगला मुलं आहेत त्यांना विचारा एका मार्काची किंमत काय असते. आज त्याला परत एकदा झिरोतून सुरुवात करून पूर्ण फिजिकल, लेखी दोन्ही क्वालिफाय होऊन मग मेडिकल, बाकी सगळं त्याच्यामध्ये बसावं लागतंय एक मार्कामुळे. इथे 4-4 मार्काचा विषय आहे. त्यामुळं ज्या ज्या मुलांना वेळेची संधी दिलेली असते प्रत्येक डिपार्टमेंटनं, प्रत्येक जिल्ह्यानं, त्यावेळी त्यांना आक्षेप नोंदवायला पाहिजे म्हणजे पाहिजे. असे 4-4 जर मार्क मिळाले मुलांना तर त्यांचं सोनंच होऊन जाणार, 100% सोनं होऊन जाणार. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. एकंदरीत या व्यतिरिक्त आलेल्या आक्षेपांची सखोल तपासणी करून पाहिली असता त्यामध्ये तथ्य निदर्शनास न आल्याने व उत्तर तालिकेमध्ये दिलेले पर्याय बरोबर असल्याने असे आक्षेप फेटाळण्यात येत आहेत. अजित बोराडे म्हणून आहेत पोलीस उपायुक्त, मुख्यालय सोलापूर शहर. सो खूप महत्त्वाचा विषय होता की मुलांना हे 4 मार्क आक्षेप घेतल्यामुळे भेटलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर त्याला संदर्भ सुद्धा तुम्ही जोडून त्यांना पाठवू शकताय की या या पुस्तकामध्ये असा आहे किंवा असा असा फॉर्म्युला आहे आणि त्याचं उत्तर हे येतं. सो अशा पद्धतीने एक्सप्लेनेशन देऊन तुम्ही त्याच्यावरती आक्षेप घेऊ शकता. समजलं? खूप महत्त्वाचा विषय होता सोलापूर पोलीससाठी. अशाच पद्धतीनं इतर जिल्ह्याच्या 21 जे 22 पोलीस भरती जी झालीत, परवाचा 7 जुलैला पेपर झालाय, अशामध्ये जर असे प्रश्न जर चुकीचे असतील आणि तुम्ही जर आक्षेप घेतला असेल तर तुम्हाला 100% त्याचे मार्क हे मिळणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही आळसपणा न करता परत एकदा पेपर रिचेक करा. तुम्ही 7 तारखेला पेपर झाला तर लगेच संध्याकाळी 4-5 वाजता त्याची अँसर की आलेली होती. त्याच पद्धतीनं 14 जुलैला पेपर झाला की संध्याकाळी 5-6 वाजता त्याची सुद्धा अँसर की येईल. तो अशा पद्धतीने क्रॉस चेकिंग करा, एव्हिडन्स द्या, संदर्भ द्या आणि आक्षेप नोंदवा, तुम्हाला मार्क 100% भेटतील. त्यामुळे सगळ्यात फास्ट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण दिलेले आहेत. मुलांना 4 मार्क बोनस म्हणून भेटलेले आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. 4 मार्क बोनस भेटलेले आहेत आणि 1 मार्काची किंमत वेटिंगवाल्यांना विचारा, अजूनपर्यंत सांगतोय. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे ह्या प्रश्नांकडे हे जो असा जो विषय होतोय त्याच्याकडे लक्ष ठेवायचा आहे, यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला होता. त्याचबरोबर 22 प्रश्नपत्रिका संच एकाच PDF मध्ये 2200 प्रश्न आत्ताच्या परवाच्या 7 जुलैला झालेल्या पेपरमधले 2200 प्रश्न एकाच ठिकाणी आहेत. ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर 100% आपला चॅनल सबस्क्राईब करा. वरती जाऊन लगेच खाली येऊन टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, स्टेप 2, आणि तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, लिंक जॉईन करा. तुम्हाला सगळे जे काही 22 प्रश्नपत्रिका संच जो आहेत लगेचच तुम्हाला मी पाठवणार, लगेचच फास्टमध्ये. सो पहिला पटापट चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ही खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, आवडली असेल सगळ्यात फास्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे तर 100% या गोष्टीसाठी एक लाईक 100% द्यायचं आहे. ओके, इतर गोष्टीसाठी आपण लगेचच भेटूयात. उद्या सकाळी खूप महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, तो म्हणजे मास्टर व्हिडिओ असणार आहे. नावात नाव मास्टर विशाल सर, त्याच पद्धतीने मास्टर व्हिडिओ आहे. जवळजवळ 12 ते 13 घटकांवरती आपली चर्चा होणार आहे. मुंबई पोलीस, रायगड पोलीस आतापर्यंतचे अपडेट, त्यानंतर पोलीस भरतीनंतर फिजिकल नंतर किती वेळ भेटणार याच्यावरती सुद्धा, लेखीसाठी किती वेळ भेटणार याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आहे. पहिला कुठला घटक चालू होणार, शिपाई चालू होणार की ड्रायव्हर होणार, त्याचबरोबर 9000 पोलीस भरती, त्याचबरोबर नवीन मुलांसाठी एक संधीचा विषय, त्याच्यावरती सुद्धा काय होणार, ते एकंदरीत सगळा व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये सकाळी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो चॅनल नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. त्यासोबत हा व्हिडिओ आत्ताचा अपडेट तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक देऊन द्या, म्हणजे मला कळेल की बाबा आपल्या विद्यार्थ्यांना आपली धडपड जी आहे ती आवडत आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.